मानवी जीवन साधं सरळ धोपट असेल तर माणसाला ते आवडत नाही. त्यामध्ये काहीतरी खाचखळगे रहस्य असले पाहिजेत, ही त्याची हौस आहे. अगदी सरळ साधा चित्रपट, कथा, कादंबरी ही सुद्धा माणसाला आवडत नाही. व्यक्ती कायम एकच चित्र बघू शकतो, त्याच्यामुळं चलचित्रपटाचा जन्म झाला. जिथं चित्र पळत असतात त्याच्यामुळे एक सलग दृश्य चालल्याचा अनुभव व्यक्तीला होतो. मानवी मनाच्या रहस्यमयतेची भूक भागवण्याचं काम विनोद पंचभाई यांच्या या सुगावा द क्लू या कादंबरीने केलेलं आहे. प्राजक्त प्रकाशनाने प्रकाशित केलेली ही कादंबरी साधारणपणे 300 पानाची आहे. पूर्वी त्यांची हॉटेल हवेली नावाची एक अतिशय गाजलेली रहस्य कादंबरी मराठी वाचकांच्या भेटीला आली होती आणि अगदी त्याच जातकुळीतलं हे पुस्तक आहे. कथानक थोडंसं थोडक्यात सांगतो तुम्हाला. असं आहे की विधानभवनाचं म्हणजे नागपूरला जे उपराजधानी आहे ते हिवाळी अधिवेशन चालू असताना त्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी स्थानिक लोकांच्या मागण्यांचा एक मोर्चा विधानभवनावर जातो आणि त्या मोर्चाला पांगवण्यासाठी पोलीस लाठीमार करतात. त्या लाठीमार झाल्यामुळे थोडीशी पांगापांग होते, धावपळ होते आणि तरीही एक जो तरुण असतो नेता त्यांचा, तो मागे हटत नाही, त्याला काठ्या बसतात आणि काठ्या बसल्यानंतर तो खाली पडतो. सगळ्यांना असं वाटतं की पोलिसांचा मार लागलाय म्हणून हा मृत्युमुखी पडला असेल, परंतु होतं काय, ज्यावेळेला CCTVच फुटेज समोर येतात त्यावेळेस असं लक्षात येतं की याचा मृत्यू लाठीमाराने झालेला नसून कोणीतरी एक व्यक्ती बुरखा धारण करून तरुणावर वार करते आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर 2 दिवसात एका तरुणाचा पोलिसांना फोन येतो की ज्याने त्या तरुणावर वार केला त्याला मी ओळखतो, मी तुम्हाला येऊन सगळं माहिती सांगतो. पण तो तरुण आणि पोलीस यांची गाठ होण्याच्या आतच त्या तरुणाचं अपहरण होतं आणि सुरू होतो या कथानकाचा थरारक प्रवास. गामा वस्ताद आणि मशहूर सिद्दीकी या नागपुरातल्या कुप्रसिद्ध गुंडांच्या टोळ्यांशी काल्या सरबते पंगा घेतो. काल्या हा तसा साधा कामगार, साध्या वस्तीत राहणारा मध्यमवर्गीय, गरिबी, पैसा नाही काय नाही, पण सत्याची बाजू घेण्यासाठी तो नेहमी उभा राहणारा. सरबत विकायचा म्हणून त्याचं लोकांनी नाव सरबते ठेवलं आणि तेच परिचयाला आलं. आणि त्याचा सगळ्यात महत्त्वाचा गुणविशेष म्हणजे तो गुंडांना जरी लुटायचा तरी ती मदत जी आहे ती गरीब लोकांमध्ये वाटून द्यायचं. म्हणजे त्या गरीब वस्तीचा तो साधारणपणे रॉबिनहुडच होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या लोकांना ह्याने मदत केली तीच माणसं, गरीब माणसं, साधी माणसं याच्या मृत्यूनंतर त्याच्या मृत्यूचं कोडं उलगडावं म्हणून पोलिसांना सर्वतोपरी मदत करतात, त्याच्या खुन्याचा शोध लागावा म्हणून धडपड करतात. हे बघितल्यानंतर असं वाटतं की खरंच माणुसकी ही गरिबीतच असते. पोलीससुद्धा अतिशय कसून तपास करतात, अगदी साधारण केस आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करत नाहीत. आणि पोलिसातला देव माणूस हा सुद्धा या कादंबरीने अतिशय नेमकेपणाने आपल्यासमोर ठेवलेला आहे. कोणी खून केला असावा याचा सुगावा अगदी शेवटपर्यंत वाचकाला लागत नाही आणि हेच या पुस्तकाचं आणि लेखक पंचभाईंचं यश आहे असं म्हणावं लागेल. पोलीस मोठमोठ्या गुंड्यांच्या टोळ्या ज्या आहेत त्याच्या बाजूने तपास करतात, पण काहीही निष्पन्न होत नाही आणि जे खरोखर गुन्हेगार वाटतात ते निर्दोष निघतात. आरोपीला ज्यांनी पाहिले तो अगदी शेवटच्या टप्प्यात सापडतो, पण तरीही गुन्हेगार शोधण्यासाठी त्याचा काही उपयोग होत नाही, कारण तो सहकार्य करण्याच्या परिस्थितीत नसतो, दवाखान्यात असतो, बोलण्याच्या परिस्थितीत नसतो. आणि त्याच्यासोबत जे चार लोक असतात, जे चार लोकांनी काल्या सरबतेवर हल्ला होताना बघितलं असतं, त्या चारही लोकांना वेगवेगळ्या वेळी एक गूढ कार उडवते आणि त्या कारचा नंबर कसा बसा त्यांना त्या धार्मिक बाबूंच्याकडून कळतो, ज्यांना त्या कारने उडवलेलं असतं. ती कार एका अमेरिकन बाईच्या नावावर असते. तपासाअंती असं कळतं की ती त्या बाईने ज्यांना वापरायला दिली त्यांनी त्यांच्या नातेवाईकाला वापरायला दिली आणि त्यांच्या नातेवाईकांनी ती कार एका ट्रॅव्हल एजन्सीला वापरायला दिली. बरं, ट्रॅव्हल एजन्सीने ज्या दिवशी त्या कारने अपघात केले त्या दिवशी नेमका तिचा रेग्युलर ड्रायव्हर जो आहे तो त्याची बायको घेऊन दवाखान्यात गेला असतो, म्हणजे रेग्युलर ड्रायव्हर त्या कारचा नसतो. पण ती कार नेमकी त्या दिवशी कोणी चालवली याचा काहीही तपास लागत नाही. आणि मग हे असं एवढं कठीण होतं, एवढी गुंतागुंत होते, तरी देखील पोलीस अतिशय चनाक्षपणे तपास करतात आणि त्या गुन्हेगारापर्यंत पोहोचतात. आता ते पोलीस कसे पोहोचतात हे बघणं खरं तर खूपच रोमहर्षक आहे. सुप्रसिद्ध चित्रकार संतोष घोंगडे यांचं मुखपृष्ठ या ग्रंथाला आहे आणि तिचा विस्तार जरी 300 पानाचा असला तरी लेखकाची निवेदनशैली इतकी वेगवान आहे की ते वाचताना अरे एवढे पानं कसे वाचावेत असं दडपण वाचकावर येत नाही. त्यानंतर पात्रांची संख्या म्हटलं तर इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर, पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, हवालदार, ठाणे अंमलदार आणि शिपाई एवढी मोजकी माणसं. ज्याचा खून झाला आहे तो काल्या सरबते, त्याचे मित्र असणारे संजू, संजूची बहीण, संजूची आई जी कधीही समोर येत नाही, तिचे फक्त बाहेरून उल्लेख होतात. त्यानंतर गामा वस्ताद, मशहूर सिद्दीकी, त्यांचा असणारा माणूस सिराज, बबलू बिहारी, त्यानंतर बबन, सतीश, मदन मामू अशी मोजकी पात्र आहेत. तर याच्यातल्या कुठल्या पात्राचा काय रोल आहे किंवा तो कोणाचा कोण आहे हे सांगितलं तर तुमची थोडी उत्सुकता कमी होईल, ते मी सांगणार नाही. मोठा ग्रंथ आहे मग खूप पात्र असतील असं दडपण असेल तर तसंही नाही, अगदी मोजकी पात्र पूर्ण कथानकामध्ये आपल्याला भेटत राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की नागपुरातलं चप्पा चप्पा, चौक चौक, गल्ली गल्लीचं वर्णन इतकं गोडपणे आहे की ते पुस्तक वाचताना तुम्ही नागपुराची सैर देखील करून घेता. जे नागपूरकर आहेत त्यांना आपल्याच शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीने फिरल्याचा अनुभव नक्की येईल आणि जे नागपूरकर नाहीत त्यांना देखील नागपूर शहराचा एक लालित्यपूर्ण परिचय या ग्रंथातून, या पुस्तकातून होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इतकं मोठं पुस्तक असून देखील, म्हणजे 300 पानं तसं सामान्य वाचकाच्या दृष्टीने इतकं मोठं नाही, पण ज्यांना सवय नाही त्यांच्यासाठी एका बैठकीत वाचून होतं. कारण थरारकपणा आणि त्यातलं जे रहस्यमयता जे आहे, एक प्रकरण वाचलं की आता पुढच्या प्रकरणात काय होणार याची उत्सुकता वाचकाला लागून राहते. आणि विनोद पंचभाईंचं एक महत्त्वाचं कौशल्य असं आहे की ते संवाद इतके चटकदार लिहितात ना की ते संवाद इतके चटपटीत होतात की जसं रस्त्याच्या कडेला उभं राहून आपण अशी चटकदार भेळ खातो ना, तसा प्रकारचा अनुभव, चटपटीत अनुभव हा कादंबरी वाचताना आपल्याला येतो. आणि आपल्या रोजच्या जगण्यातले संवाद, बालाघाट, नागपूर, चेन्नई, मुंबई, पुणे ह्या चार सिटीचे संदर्भ आहेत, पण जास्तीत जास्त भाषा ही नागपूरची त्या ग्रंथामध्ये वापरलीत. पंचभाई हे देखील मूळचे नागपूरचे असल्यामुळे ती भाषा तशी त्यांना वापरण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. तर वेगवेगळ्या शहरांमधली वेगवेगळी भाषा, वेगवेगळ्या शहरांमधलं वातावरण, गुंडांच्या प्रवृत्ती, पोलिसांचा चाणाक्षपणा आणि सामान्य माणसाचा दिलदारपणा आणि नेमकं पुढे काय होतंय, पुढे काय होतंय, काय होणार आहे याविषयीची मानवी मेंदूला अंदाज लावण्याची जी कसरत आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या एकंदरीत कादंबरीमध्ये लेखकाने जुळून आणलेल्या आहेत. त्यामुळे त्यासाठी नक्की ही कादंबरी आपण वाचलीच पाहिजे. तुमच्या वाढदिवसाला किंवा कुठल्याही मित्राला तुम्ही भेट देताना बुकेऐवजी बुक भेट द्या, हाच माझा संदेश असेल. नक्की हे पुस्तक वाचा. त्यानंतर त्याचबरोबर त्यांचं थरार 24 तासातला हाही उत्कंठावर्धक कादंबरी, रहस्य कादंबरीचाच प्रकार आहे, तर त्याविषयीसुद्धा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो देखील बघा आणि तेही पुस्तक मागवा. विनोद पंचभाईंचा नंबर आणि हे पुस्तक कुठे मिळेल त्याचाही नंबर, सगळं वर्णन सविस्तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तिथून मागवा. सर्वांनी खूप काळजीपूर्वक इथपर्यंत ऐकलत, धन्यवाद.